नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक असा व्हिडिओ घेऊन आला आहे की आता दोनच दिवसावर मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार आहे, म्हणजे उद्यापनाचा गुरुवार आहे. तर त्याच्यासाठी प्रत्येक गृहिणी करतेच पुरणपोळीचा स्वयंपाक. तर त्याच्यासाठी मी आज पुरणपोळीचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. खूप मस्त आणि छान ट्रिक वापरून बनवलं आहे बघा. सगळ्यात आधी मी इथे दोन कप चण्याची डाळ घेतली आहे बघा. ही दोन कप मी भरून घेतले आहेत, कारण दोनशे पन्नास एम एलचा माझा कप आहे, म्हणजे तसे चारशे साडेचारशे ग्रॅम तरी ती डाळ होईलच. तर इथे मी दोन कप भरून ही चण्याची डाळ घेतली आहे. तर ही आता डाळ पाण्याने चांगली स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून ती तीन ते चार तास अगदी चांगली भिजवून घ्यायची आहे. ते मी आता धुवून घेते आणि याच्यामध्ये पाणी घालून तीन ते चार तास ही चांगली भिजवून घेते डाळ. डाळ फुगून येतं, त्याच्यामुळे पाणी वरपर्यंत भरून ठेवायचं आहे. आणि हे चार तास मी आता डाळ भिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. चार तासांनी पाण्यातून काढून घेतली आहे डाळ. ही बघा मस्त अशी फुगून आली आहे, अगदी डबल झाली आहे ती डाळ बघा, एवढी चांगली फुगली आहे, छान अशी झाली आहे. तर ही आता मी डाळ कुकरला लावून घेते आणि कुकर लावून याच्या मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आता ही जी डाळ आहे ती मी कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते. कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचे, बघणार आहे मी आता हे एका डब्यामध्ये लागले तर, किंवा मग मी दोन डब्यामध्ये लावणार आहे ती, पण आता काढून घेते मी कुकरच्या डब्यामध्ये. तर ही जी डाळ आहे ती आता घेतली आहे मी, त्याच्यामध्ये आता दोन कप मी डाळ घेतली होती, तर त्याच्यामध्ये मी चार ते पाच कप पाणी टाकणार आहे, कारण जास्त पाणी टाकणार आहे कारण आम्हाला कट पण आवडतो जास्त, तर त्याच्यामुळे मी पाणी जास्त टाकून आता हे कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथे अर्धा चमचा हळद टाकते. हळदीने काय होतं की पुरणाला आपल्या छान असा कलर येतो, तर त्याच्यासाठी मी अर्धा चमचा हळद टाकली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे की डाळ सगळी एकसारखी मोकळी अशी शिजली जाते, त्याच्यासाठी दोन चमचे याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आणि आता हा मी कुकरला लावणार आणि याच्या तीन शिट्ट्या करून घेते आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊयात. तर इथे मी दोन कप मैदा आणि याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, मिक्स करून मी चाळून घेतलं आहे ते. तर दोन कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये. माफ करा, हळद टाकलेली थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे पिठामध्ये आणि दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ते थोडं थोडं पाणी टाकायचं आणि भिजून घ्यायचं आहे. हे जास्त पातळसुद्धा नाही करायचं आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही, अशा प्रमाणात हे भिजून घ्यायचं आहे पीठ. इथे पीठ मळून झालं आहे बघा. आणि हा पीठ आता बाउलमध्ये ठेवून त्याच्यावरती दोन ते चार चमचे तेल टाकून ठेवायचं आहे, म्हणजे एकदम पीठ असं ते बुडलं पाहिजे अशा प्रमाणात ते तेल टाकून ठेवायचं आहे बघा.
अशा प्रकारे हे पीठ जवळजवळ ना एक ते दीड तास किंवा दोन तास जरी तुम्ही ठेवलात तरीसुद्धा चालेल. तुमचं जेवढं पीठ हे चांगलं मुरेल त्या प्रमाणात तुमची पुरणपोळी खूप चांगली अशी मऊ लुसलुशीत होईल. तर हे पीठ आता आपण बाजूला ठेवून देऊयात. पीठ मळून झालं आहे तर आता हे पीठ आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. पीठ मळून मुरायला ठेवलं आहे तोपर्यंत आपली डाळसुद्धा थोडीशी थंड झाली आहे. हे बघा, मस्त अशी एकदम मऊसूद उकडली गेली आहे. तर हे आता आपण एका भांड्यामध्ये गाळून घेऊयात. एका टोपावर गाळणी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ही डाळ आता व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. हा जो कट आहे तो आपल्याला आमटी करायला मिळतो. आमटी करायची याची आमटी कटाची छान होते. आता ही डाळ एका कढईमध्ये काढून घेतली आहे. तर ती थोडीशी चमच्याने मॅश करून घ्यायची आहे. अगदी जास्त नाही पण जमेल तेवढी मॅश करून घ्यायची आहे चमच्याने. ही बघा, थोडीशी मी मॅश करून घेतली आहे डाळ. आता मॅश केलेली डाळ गॅसवर ठेवून घेतली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी दोन वाटे दोन कप आपली डाळ होती तर मी एक कप एक वाटी गूळ घेतला आहे किसून. तर गूळ गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, कमी जास्त प्रत्येकाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. तर मी इथे एक कप घेतलं घातलं आहे गूळ आणि थोडासा कमी वाटतो आहे म्हणून मी अजून थोडासा त्याच्यामध्ये पाव कप एवढा गूळ अजून घालून घेणार आहे. एकूण सव्वा वाटी मी गूळ इथे वापरला आहे अर्धा किलोसाठी. तर आता हे व्यवस्थित जरा मिक्स करून घ्यायचं. आता इथे गूळ मेल्ट झाल्यावर थोडंसं पाणी सुटेल आपल्या पुरणाला आणि थोडंसं पातळ होईल. तर त्या त्यावेळी आपल्याला एक स्टेप करायची आहे. तर फक्त इथे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे किंचित आणि थोडंसं पातळ करून फक्त घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक पुढची स्टेप आपण बघणार आहोत. आता हे बघा, पुरण आपलं व्यवस्थित असं मेल्ट झालं आहे, गूळ गूळ चांगला मेल्ट झाला आहे. तर ह्या वेळेला आता आपण हे उतरून घ्यायचं आहे आणि हे थोडं थोडं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पातळ असल्यामुळे हे व्यवस्थित मिक्सरला फिरलं जातं. तर हे आत्ता हे मिक्स तर हे मी मिक्सरला फिरून घेते आता. आता हे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला छान. हे बघा, अशा प्रकारे हे आपलं पुरण बारीक होईल. एकदम म्हणजे एकदम छान बारीक होतं असं, एकदम लोण्यासारखं, आतमध्ये डाळीचा तुकडा नाही की काही नाही, छान असं बारीक होतं. तर अशाच प्रकारे मी बाकीचं सर्व पुरण वाटून घेते.
आता हे सर्व मी मिक्सरला वाटून आता परत गॅसवर ठेवून घेतलं आहे. हे बघा, एकदम छान असं बारीक झालं आहे बघा, मस्त बारीक झालं आहे. आता हे आपल्याला याला चटका देऊन घ्यायचा आहे. तर हे गॅस एकदम स्लोच ठेवायचा आणि हे सारखं परतत राहायचं आहे पुरण. आता याच्यामध्ये मी जायफळ आणि सुंठाची एक चमचा पूड करून घेतली होती, ती टाकून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर एक चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि हे व्यवस्थित परतत राहायचं आहे. आणि शक्यतो कढई असेल ती जाड तळावालीच घ्या, कारण ते तळाला लागण्याची शक्यता असते, म्हणून ती जाड तळाची कढई वापरायची. आणि हे व्यवस्थित असं परतत राहायचं आहे. हे पहा, आता पुरण आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. बघा, खूप सुकं झालं आहे, एकदम असं लोण्याच्या गोळ्यासारखा हे पुरण आपलं दिसतंय बघा, खूप एकदम स्मूथ झालं आहे. चमचा रोवून बघायचा, जर चमचा उभा राहिला असेल तर समजून जायचं की आपलं पुरण तयार झालं आहे. पुरण व्यवस्थित थंड करून घ्यायचं. थंड करायला मी ठेवलं आहे पुरण, तोपर्यंत आपण पीठ पाच ते दहा मिनटं पीठ हे रगडून घ्यायचं आहे व्यवस्थित तेल टाकून. हे बघा, सगळं पूर्ण जेवढं तेल टाकलं होतं तेवढं तेल पूर्ण शोषून घेतलं आहे. तर हे आता व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे परत एकदा पाच ते सात मिनटं हे मळून घ्यायचं आहे पीठ. तर हे बघा, पीठ मळून तयार झालं आहे, पुरणसुद्धा थंड झालं आहे. आणि याच्या एका वाटीमध्ये आता तेल घेतलं आहे. तर तेल थोडंसं हाताला लावून घ्यायचं आहे आणि एक गोळा काढून घ्यायचा आहे पिठाचा. छान असं तिंबलं आहे पीठ बघा. तर हे एक गोळा काढून घेते मी. हातावर थोडासा रगडून घ्यायचा आहे तो गोल करून, थोडासा असा रुंद करून घ्यायचा हाताच्या तळ हातावर, तळ हातावर थोडासा असा रुंद करून घ्यायचा तो अशा प्रकारे. आणि जेवढा आपलं जेवढा आपलं पिठाचा गोळा आहे त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि डाव्या हातामध्ये पिठाचा गोळा घ्यायचा आणि उजव्या हाताने हे जे पुरण आहे ते आतमध्ये प्रेस करत जायचं आहे आणि डाव्या हाताचं जे अंगठा आहे त्याने हा हे पीठ आहे ते वरती खेचत जायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. डाव्या हाताच्या अंगठ्याने पीठ थोडं थोडं वरती सरकवत घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जसं आपण मोदकाचं जे कळ्या आपण बंद करतो त्याप्रमाणे हे पीठ वरती वरती घेत यायचं आहे आणि ह्याचं तोंड त्याचं बंद करून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि ते एक साईडला हे दुमडून टाकायचं आहे.
असं. आणि असं ते हातावर घेऊन थोडंसं प्रेस करायचं किंवा मग पीठ पिठावर ठेवायचा गोळा आणि हाताच्या बोटाने तो पूर्ण असा थोडासा प्रेस करून घ्यायचा. तसा तुम्ही लाटायला गेलात तर तो पुरण जे आहे ते एक साईडला जाण्याची शक्यता असते. ते बघा असं तो दाबून घ्यायचा थोडासा आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने आपण ती लाटून घ्यायची आहे. तसंच अजून एक गोळा मी तुम्हाला भरून दाखवते. मध्ये थोडासा जाड ठेवायचा आणि हे असं उजव्या हाताने हे पीठ पुरण आतमध्ये प्रेस करत जायचं आणि डाव्या साईडने डाव्या साईडच्या हाताने आपल्या अंगठ्याने ते पीठ वरती घेत जायचं आहे. अशा प्रकारे पटकन भरून होतो, काही वेळ लागत नाही आणि झटपट होतात अशा प्रकारे. आणि हे तोंड बंद करून एक साईडला त्याचं दुमडून टाकायचं आहे पीठ ते असं. आता पोळपाट लाटणी घेतली इथे. आता एका ताटामध्ये थोडंसं पीठ घेतलं आहे लावायला, तर त्या पिठावरती हा गोळा ठेवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि हे व्यवस्थित असं बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे, थोडासा रुंद करून घ्यायचा आहे तो गोळा. पीठ एक्स्ट्राचं हे झाडून काढायचं आहे आणि हे हलक्या हाताने लाटायचे आहे पुरणपोळी. हलक्या हाताने पोळी लाटायची कधी पण. अशा प्रकारे एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. मग तुमचं ते पुरण एक साईडला आणि पीठ एक साईडला होणार नाही. व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. छान अशी लाटून घ्यायची. अगदी व्यवस्थित लाटता येते, काही फुटत नाही. व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. तूप थोडंसं कडवून घ्यायचं, मग ते पुरणपोळीला लावण्यासाठी खूप सोपं जातं. मग मी पण थोडंसं ते पु तूप आहे ते मेल्ट करून घेतलं आहे. आता आपलं पॅन गरम झालं आहे तर आपण त्याच्यावर पुरणपोळी टाकून घेऊया.
आता ही पुरणपोळी लगेच परतायला जायचं नाही, गॅस थोडा फुलच ठेवायचा आणि तळची बाजू त्याची चांगली तिची शेकून घ्यायची आणि त्याच्यानंतरच ही पुरणपोळी पलटी करायची आहे. आणि पुरणपोळी सारखी सारखी अ-, अलटीपलटी करत राहायचं नाही, त्याच्यामुळे काय होतं तर पुरणपोळी लगेच फाटली जाते. तर जास्त कमीत कमी पुरणपोळी परतायची आणि शेकून घ्यायची आहे. आता परतून घ्यायची आहे पुरणपोळी, परतून घेते मी. गॅस फुलच ठेवायचा थोड्या वेळासाठी आणि नंतर मग गॅस बारीक करायचा. चांगली फुगू द्यायची पुरणपोळी छान अशी आणि व्यवस्थित अशी शे-, कडा त्याच्या शेकून घ्यायच्या आहेत पुरणपोळीच्या. आता वरूनच तूप लावायचं आहे, पलटी मारायची नाही परत. आता वरून तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच पुरणपोळी पलटी करायची आहे. खूप मऊ आणि खूप लुसलुशीत होतात एकदम या पुरणपोळ्या. एकदा नक्की तुम्ही करून बघा. आणि पुरण खूप सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे पुरणपोळ्यासुद्धा खूप सॉफ्ट आणि एकदम मऊ होतात. तर तेल लावून घेऊया, सॉरी तूप लावून घेऊया. बघा छान फुगली आहे, कशी मस्त फुगली आहे, खूप छान होतात. छान अशा पुरणपोळी आपली फुगली आहे. पुरणपोळी तयार झाली आहे. हे बघा मी काढून घेतली आहे. ते एक सफेद रुमाल घेतला आहे ताटावरती, त्याच्यावरती काढून घेतली आहे. अजून एक शेकून दाखवते तुम्हाला मी, अजून एक बनवून दाखवते. वर एक्स्ट्राचं पीठ असेल तर रुमालाने त्याचं ते झाडून काढायचं आहे. परतून घेते. कडा चांगल्या शेकून घ्यायच्या. खूप चांगल्या होतात, मऊ लुसलुशीत होतात, एकदम टम्म फुगलेल्या होतात आणि खरं तर खायलासुद्धा खूप चांगल्या लागतात, कारण याच्यामध्ये थोडंसुद्धा जाड पुरण वगैरे काही राहत नाही, एकदम सॉफ्ट पुरण असतं, त्याच्यामुळे खायलासुद्धा तितकीच चांगली लागते पुरणपोळी.
काढून घेते आहे. मस्त अशा लुसलुशीत आपल्या पुरणपोळ्या तयार होत आहेत. पुरणपोळी खूप नाजूकपणे हाताळावी लागते, खूप सावकाश बनवावी लागते, सावकाश सगळं करावं लागतं आहे बघा, व्यवस्थित नाजूक हाताने. तर हे आता व्यवस्थित अशा आपल्या पुरणपोळ्या सगळ्या मस्त अशा तयार झाल्या आहेत बघा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि न चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. एक मी तुम्हाला दुमडून दाखवते. ही बघा खूप सॉफ्ट झाली आहे. किती हातामध्ये मुठीमध्ये घट्ट पकडला तरी ती होती तशी राहते बघा, जरासुद्धा कुठे फुटत नाही, काय नाही. खूप सॉफ्ट झाली आहे. नक्की एकदा तुम्ही करून बघा. चला तर मग भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि तब्येतीची काळजी घेत राहा.